मुंबई गोवा महामार्गावर वागदे येथे हॉटेल वक्रतुंड समोरील महामार्गावर सोमवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास चिरे वाहतूक करणारा आयशर ट्रक MH 07 C 6154 पलटी होऊन अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात 3 जण जखमी झाल्याचं समोर आलं. अपघाताची माहिती मिळताच हायवे ट्रॅफिकचे पोलीस तसंच कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी महामार्गावर तसंच आजूबाजूला मोठ्या प्रमाणात चिरे पसरले होते. तसंच काही काळ महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती. जेसीबीच्या सहाय्यानं ट्रक बाजूला करून रस्त्यावरील चिरे तसंच चिऱ्यांची पडलेली लालबुंद माती बाजूला करून महामार्ग वाहतुकीस सुरळीत करण्यात आला. या अपघातात प्रसाद आहेर वय 21 राहणार तळेबाजार, किशोर जंगले वय 30 राहणार पिसे कामते, दिलीप शेलार वय 55 राहणार नांदगाव हे किरकोळ जखमी झाले. अपघातातील जखमींना तात्काळ कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यांच्यावर उपचार करण्यात आले. मात्र झालेली दुखापत ही किरकोळ स्वरूपाची असल्याने त्यांना औषधोपचार करून पाठवण्यात आलं. मुंबई गोवा महामार्गावर कणकवलीहून ओरोसच्या दिशेने जाताना जनावर आडवं आल्याने त्या जनावराला वाचवण्यासाठी चालकानं ब्रेक लावला. मात्र त्या जनावराला वाचवण्याच्या प्रयत्नात ताब्यातील ट्रक पलटी होऊन अपघात झाला. दैव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघात प्रकरणी कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित यादव, हवालदार वंजारे हे अधिक माहिती घेत आहेत.